EVM विरुद्ध लढावं लागेल. मी जिंकलोय तरी मी सांगतोय की EVM हा आपल्याला रशियाकडे घेऊन जाईल.
इलेक्शन कमिशनने 4 दिवस द्यावेत आणि कुठली जी मशीन आम्ही सांगू ती मशीन पुढं आणायची, त्याची चिकित्सा आम्ही करणार, डिटेलमध्ये आम्ही जाणार आणि तोपर्यंत जाणार जोपर्यंत आम्हाला स्पष्टता मिळत नाही.
म्हणजेच काय, तर इलेक्शन कमिशन काही फिगर्स देत असेल आणि नंतर ती बॅकट्रॅक करत असेल आणि म्हणत असेल की तो ह्युमन एरर होता आणि लिहिताना चुकलं, तर हा पोरखेळ आहे.
नाही, असं नाही, फक्त पराभूत नाही, विजयी उमेदवार पण होते.
मध्ये ईव्हीएम
मी होतो ना बैठकीत.
पण त्या बैठकीमध्ये ईव्हीएमच्या संदर्भात प्रत्येकाने रोष व्यक्त केला, कारण की अनेक मतदारसंघातले एकूण झालेलं मतदान आणि संपूर्ण बेरीज झालेली मतदानाची आकडेवारी मॅच होत नाही.
नाही, काही काही जणांनी म्हणजे उदाहरणासकट दाखवलं की नाशिकमधल्या काही जागांवर 1 38 1 38 1 38 1 38, पुढे काय वाढवले ते वाढवले, 1 5 1 5 1 5, पुढे काय वाढवले ते वाढवले. म्हणजे एक पॅटर्न फिक्स केलाय, त्या पॅटर्ननुसार मतदान झाले. आणि म्हणजे ज्यांचे बालेकिल्ले समजले जातात त्या बालेकिल्ल्यातच मतदानात फेरफार झाला. आणि मी हे आज बोलत नाहीये, मी आज साहेबांसमोर सुद्धा सांगितलं की मी 2014च्या नंतर लगेच सांगितलं होतं आपल्याला EVM विरुद्ध लढावं लागेल. मी जिंकलोय तरी मी सांगतोय की EVM हा आपल्याला रशियाकडे घेऊन जाईल. जसं पुतीननी, हे मी अगदी शुद्धीवर असताना बोलतोय, जसं पुतीननी आपल्या विरोधकांना निवडणुकीद्वारेच संपवून टाकलं तसं भारतात होणार, भारताचा रशिया होणार.
परंतु तुम्ही तर मार्जिन मोठ्या फरकाने निवडून
नाही ना, मी माझं मार्जिन बिर्जिन काय अर्थ नसतो, माझ्या मार्जिनला काय अर्थ नाही.
नाही, पण आता याच्या तुम्ही कायदेशीर लढाई लढणार.
हे बघा, मी भारतातल्या दोन लढाया जिवंत असताना बघितल्या आहेत. मी तर काय स्वातंत्र्याचा लढा बघितला नाही, पण स्वातंत्र्याचाही लढा बघितला तर महात्मा गांधींनी एक मोठं जनभावना तयार केली. त्या जनभावनेला एक इमोशनल टच दिला की हा देश आपण स्वातंत्र्य केला पाहिजे, कारण का आपण स्वातंत्र्यच ना, आपण गुलाम आहोत. आणि त्यांनी ती निवडणुकी, त्यांनी ते हे पुढे नेलं. 1977, 75 ते 77 मध्ये जयप्रकाश नारायण यांनी विद्यार्थ्यांना हाताशी धरून पहिल्यांदा एक अधिकारशाही विरुद्ध आंदोलन केलं आणि नंतर ते आंदोलन इतकं पेटलं की त्या सरकारला जावं लागलं. नंतर 1989 साली विश्वनाथ प्रताप सिंग, याच्यात किती खरं होतं किती खोटं होतं बाजूला ठेवूया, एक जनांदोलन पेटवलं ते बोफोर्सच्या तोफांवरती आणि लोक हल्ली.
ह्या देशातल्या लोकांना प्रकरण व्यवस्थित समजून सांगावं लागतं. आता पूर्वीची काही लोक राहिलेली नाहीत. लोकांना त्याग, संघर्ष या गोष्टी फार कराव्याशा वाटत नाही. मला देशामध्ये एकमेव माणूस वाटतोय जो त्याग आणि संघर्षातनच जन्माला आलाय, त्या शरद पवार. आणि मी उघडपणाने बोलून दाखवलं, साहेब तुम्हाला यावेळेस जयप्रकाश नारायण यांची भूमिका घ्यावी लागेल. आपल्याला किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण पाहिजे ती किंमत मोजू, पण ह्या देशाचा रशिया होऊ देऊ नका. विरोधी पक्षच अस्तित्वात नाही, विरोधी पक्षाला व्यवस्थितरित्या संपवून टाकायचा हा जो काही प्लॅन दिसतोय, म्हणजे 2,40,000नी चंद्रपूरची सीट निवडून येते 4 महिन्यापूर्वी, आणि आता 2,40,000 कव्हर करून अजून 1 लाखांनी मागे जाते. एवढं असं काय घडलं? नांदेडची लोकसभा येते, विधानसभा सगळा खायचा जातोय. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं, पॅटर्न आहे, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पॅटर्न दिलाय की एवढी मतं, एवढी मतं, एवढी मतं, एवढी मतं. ठीक आहे, लोकशाही आहे आता. पण मी हे का बोलतोय, मला बोलण्याचा अधिकार याच्यासाठी आहे. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की EVMचा विरोध करा, बॅलेटवर या. मी माझी निवडणूक हारलो म्हणून बोलत नाहीये, आणि हे मी आज बोलत नाहीये, मी हे अनेक वेळा लिहून टाकलेलं, लिहून ठेवलेलं आहे. माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये मी लिहिलेलं आहे. या देशाला, देशाची लोकशाही ही संकटात आहे. आणि आजचा संविधान दिन आहे, ज्या संविधानातनं तुमचं इलेक्शन कमिशन निर्माण झालं ते इलेक्शन कमिशन हे सरकारच्या हातातलं बाहुलं झालंय. त्याला स्वतंत्र अस्तित्व दिलं होतं का, तर लोकशाही जगली पाहिजे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला स्वतंत्र अस्तित्व दिलं होतं. त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच विचारांचा हा पराभव.
माझ्या इथं तर थेट सगळा बूथ कॅप्चरिंगचा सगळा प्रकार जो आहे तो सुरू होता. मृत व्यक्तींना जिवंत करून त्यांचे सगळे मतदान जे आहेत ते त्या सगळ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी करण्यात आले. कोणत्याही पोलिसांना संपूर्ण मतदान केंद्रावरती जायला दिलं नव्हतं. एकच व्यक्ती सातत्याने EVMच्या मशीनच्या बटन दाबत होता. अशा पद्धतीने संपूर्ण अराजकता माजवून निवडणूक जी आहे ती त्या ठिकाणी घेतली गेली, असा त्यांचा सगळा आरोप होता. या सगळ्याच्या संदर्भात आता तुम्ही rashtrawadi शरदचंद्र पवार पक्ष म्हणून एकत्रितपणे एकवटणार आणि या सगळ्या संदर्भात विरोधातली लढाई लढणार आहात का?
एक तर 5 वर्ष आम्ही विरोधातच राहणार आहोत, त्यामुळे ती लढाई तर लढावीच लागेल. पण आमच्या सगळ्यांचं मत आहे की ज्या ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्यामध्ये पैसाचा वापर मोठ्या प्रमाणात केला गेला, गुंडांचा वापर केला गेला. तुम्ही परळीचं उदाहरण घेतलं, ज्याच्यामध्ये बूथ ताब्यात घेतले गेले, ते लोकसभेला सुद्धा झालं होतं, विधानसभेला सुद्धा झालं, ते तिथंच झालं नाही. माझ्याकडे सुद्धा एक बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न झाला नाही. अशा बऱ्याच ठिकाणी या गोष्टी झाल्या, काही उघड झाल्या, काही उघड नाही झाल्या. त्याच्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर दबाव तंत्र खूप मोठ्या प्रमाणात होतं, धमक्या मोठ्या प्रमाणात दिल्या गेल्या होत्या. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आणि एका एका उमेदवाराला सत्तेतल्या तिथं 25-30 कोटी रुपये दिले गेले अशी चर्चा आहे. आणि मग एवढा निधी जर पलीकडनं दिला जात असेल, एका एका मताला 3,000, 4,000, 2,000 जर दिले गेले असतील आणि त्याच्यात जर मतं फिरली असतील तर हे लोकशाहीला अतिशय घातक अशी गोष्ट आहे. आता देशमुख साहेबांच्या मतदारसंघामध्ये काही कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टी होत असताना त्याचा विरोध केला आणि विरोध करत असताना थोडी बाचाबाची झाली. मग त्यांच्यावर कुठला कलम टाकला गेला तर 307 टाकला गेला, म्हणजे हाफ मर्डरचा. आता तिथं बाचाबाची फक्त झाली असेल तर तुम्ही डायरेक्ट 307 टाकायचं कारण काय? आता इथं आम्ही जेव्हा पोलिसांना सांगतो, आम्ही चुकीची गोष्ट करा असं कधीच सांगत नाही, पण आम्ही सांगतो नियमात जे आहे ते तुम्ही बसा. आणि तिथं आम्हाला नियमात म्हणजे दगड डोक्यात घातला असेल आमच्या कार्यकर्त्याचा तर तिथं तुम्ही 307 घेतलंय, पण इथं नुसती बाचाबाची झाली असेल, एका मोठ्या नेत्याने सांगितलं की तुम्ही 307 घेता, म्हणजे कुठेतरी प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा दुर्दैवी वापर तिथं फक्त सत्तेतले लोक करतात अशी कुठेतरी एक वातावरण आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही प्रामाणिकपणे लढलेलो आहोत. तिथं असा कुठलाच उमेदवार नव्हता की त्यांनी 100% तिथं दिलं नाही. फक्त कार्यकर्त्याच्या हिमतीवर लोकशाही पद्धतीने आम्ही लढलो. आमच्याकडे काय नव्हतं तर पैसा नव्हता, दबावतंत्र नव्हता, गुंड आमच्याकडे नव्हते आणि EVM हे गुजरातचं जे आलं त्याच्यावर आमचा कुठलाच कंट्रोल नव्हता आणि त्यामुळे दुर्दैवाने पराजय हा आम्हा सगळ्यांना तिथं स्वीकारावा लागतो. आमचं एकच मत आहे की आम्ही आमच्यातले काही लोक हरले असले तरी आम्ही कोर्टाचे दरवाजे ठोकटावू, पण प्रत्येक उमेदवाराचं मत असं आलं की आमचे प्रामाणिक कार्यकर्ते आमच्यासाठी लढले, आता त्यांचं इलेक्शन येणार आहे, तिथं जिल्हा परिषद येते, पंचायत समिती येते, महानगरपालिका येतात, त्यांच्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहू. पण ह्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या परत घडू नये यासाठी इलेक्शन कमिशन, कोर्ट याची मदत घेऊन आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये अशीच भूमिका सर्व उमेदवारांनी तिथं घेतली आणि ती रास्त आहे असं आमचं सगळ्यांचं मत.
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणूक बॅलेटवर व्हावी अशी डिमांड असणार आहे का? कारण की पुढे पण EVM असेल तर मग परत असाच विषय होऊ शकतो.
डिमांड असणार आहे.
आता ह्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या दुर्दैवी आहेत आणि ह्या गोष्टी परत एकदा जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये घडणार असतील तर मग लढायचं कशाला? मग एक हाती सत्ता आपण वरपासून खालपर्यंत देऊन टाकू आणि आपण सर्व गुलामगिरी स्वीकारूया आणि गुलामगिरीच्या नात्याने इलेक्शनच नको, तेच श्रेष्ठ आहे असं आपलं लढावं लागेल. पण अहो, हे तर संविधान आहे, लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये कुठं ना कुठं तरी स्पष्टता आली पाहिजे. इलेक्शन कमिशनला आम्ही आव्हान करतो, कोर्टाला विनंती तिथं करतो की हे जे काही आमचे डाऊट्स आहेत, हे जे काही आम्हाला शंका आहे, की ज्याच्यामध्ये 40,000 मतदान, आता माझ्या मतदारसंघामध्ये तेवढं वाढलं, तिथं थोरात साहेबांच्या तिथं वाढलं आणि मग हे सगळे उमेदवार तेवढ्यालीच तिथं पडलेत, हे कुठेतरी आपल्या सगळ्यांना बघायला मिळतंय. तर ह्या जे काही डाऊट्स आहेत, आमच्या शंका आहेत, त्या इलेक्शन कमिशननी पुढाकार घ्यावा, कोर्टाने त्यांना सांगावं आणि दूध का दूध पाणी का पाणी तिथं झालं पाहिजे. गेल्या वेळेस 15 मिनिटं फक्त दिले होते EVM check करायला, आमचं मध्ये 4 दिवस द्या, कॅमेरा लावा, आमचे तज्ज्ञ लोक तिथे येतील, प्रत्येक गोष्ट प्रत्येक पार्ट GPS का लागतंय, कशा पद्धतीने, शिक्षकांना सुद्धा ट्रॅक करण्यासाठी एक वेगळी यंत्रणा तिथं होती. त्याचं एक थोड्या दिवसात मी उद्याच त्याचं एक ट्विट करेल. तर ते शिक्षकांना तुम्ही ट्रॅक का करत होता, त्याच्या मागे काय कारण होतं, आणि जिथं कटाक्ष पद्धतीने आणि डोळ्यात तेल घालून जेव्हा आपण EVMवर लक्ष दिलं, आम्ही जसं दिलं, तिथं कुठली चुकीची गोष्ट घडली नाही. ठीक आहे, लीड कमी झाली, त्याला वेगळे वेगळे कारणं असू शकतात, त्या खोलामध्ये मी माझं जाणार नाही, पण हे जे काही उमेदवार आहेत त्यांनी लक्ष देऊन सुद्धा कुठं ना कुठेतरी काय गोष्टी चुकीच्या घडल्यात. आमचं मत आहे, कार्यकर्त्यांचं मत आहे, नागरिकांचं मत आहे, स्पष्टता आली पाहिजे. इलेक्शन कमिशनने 4 दिवस द्यावेत आणि कुठली जी मशीन आम्ही सांगू ती मशीन पुढं आणायची, त्याची चिकित्सा आम्ही करणार, डिटेलमध्ये आम्ही जाणार आणि तोपर्यंत जाणार जोपर्यंत आम्हाला स्पष्टता मिळत नाही. एवढ्या धाडस हे इलेक्शन कमिशनने तिथं दाखवावं आणि केंद्र सरकारने दाखवावं, एवढीच आमची विनंती आहे.
कन्नड सोयगाव मतदारसंघाची झालेली विधानसभेची निवडणूक, याच्यामध्ये झालेलं मतदान, महाराष्ट्रभरातून जे प्रश्न उपस्थित केले जात आहेत EVMच्या संदर्भामध्ये, तसेच प्रश्न इथेही आहेत. आणि या संदर्भामध्ये मी आज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडं काही कागदपत्र मागण्यासाठी आलेलो आहे. आणि ती कागदपत्र ज्याच्यामध्ये फॉर्म 20 आणि फॉर्म 21 ही आता उपलब्ध झालेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रभर या EVMच्या संदर्भामध्ये विषय पुढे येणार, तसे कन्नडमध्ये पण येणार, कारण अनेक गोष्टी ज्या आत्ता ह्युमन एरर म्हणून की बाबा आमचं लिहिताना चुकलं होतं आणि आता आम्ही ते दुरुस्त केलंय, अशा पद्धतीच्या पुढे येत आहे. ज्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मतदानाच्या दिवशीची निघालेली आकडेवारी, जी आकडेवारी पत्रकारांना देण्यात आली होती ती नेमकी मतदान मोजत असताना बदलली, ती वाढली. आणि मग काय झालं म्हणे, तर स्पष्टपणे सांगण्यात आलं की अरे बाबा ते सुरुवातीला आम्ही चुकलो होतो आणि आम्ही आता नंतर ते दुरुस्त केलं. म्हणजे बा इतकं जर का त्याच्यामध्ये हलगर्जीपणा असेल, आज पत्रकारांना निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजेच काय, तर इलेक्शन कमिशन काही फिगर्स देत असेल आणि नंतर ती बॅकट्रॅक करत असेल आणि म्हणत असेल की तो ह्युमन एरर होता आणि लिहिताना चुकलं, तर हा पोरखेळ आहे. असं होत नसतं, जबाबदारीचं काम असतं आणि ही जबाबदारी आहे सातत्याने ते लढवत आहेत. काही मतदान केंद्रांच्या संदर्भामध्ये सुद्धा असं घडलंय आणि आता ते म्हणतायत की आम्ही लिहिताना चुकलो होतो, आता आम्ही ते दुरुस्त केलंय. तर मग असं काय काय दुरुस्त केलंय आणि ते तुम्ही चुकू शकता का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि म्हणून महाराष्ट्रभरातून जे एक आरोप चाललेत की ही निवडणूक ही पूर्णपणाने EVM घोटाळ्याने युक्त असलेली निवडणूक आहे, माझंही स्पष्ट मत आता कन्नडचे काही फिगर्स बघितल्याच्या नंतर आणि अशा पद्धतीचं स्टेटमेंट ज्यावेळेला येतं की ह्युमन एरर आहे, अशा पद्धतीचं ह्युमन एरर कधी असूच शकत नाही. का? कारण का ते निवडणूक आयोग आहे, ते काही आपलं कुठंतरी बसून कुठंतरी चौपाटीवर बसून ते लिहिले असं होत नाही. म्हणून इथंही घोटाळा झाला अशा पद्धतीचं निश्चितच शंकेला वाव आहे. आणि म्हणून महाराष्ट्रभरात येणाऱ्या ज्या दिवसांमध्ये एक मोठं याच्यावरती वादळ उठण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामध्ये कन्नड सुद्धा असेल याच्यात कुठलीही शंका नाही. आणि म्हणून ही निवडणूक ही EVM घोटाळ्यांनी युक्त असलेली निवडणूक असल्यामुळे ही निवडणूक रद्द करण्यात यावी आणि पुन्हा एकदा नवीन निवडणूक बॅलेट पेपरद्वारे घेण्यात यावी अशा पद्धतीचा एक नवीन प्रस्ताव हा येणाऱ्या काही दिवसामध्ये येईल, याच्यात कुठली शंका नाही. आमदार जे झालेत त्यांना मी शुभेच्छा दिलेल्याच आहेत, किंबहुना त्यांनी चांगलं काम केलं तर मला मिळालेलं मतदानही त्यांना मिळेल आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ते पुढेही निवडून येतील अशा शुभेच्छा मी त्यांना दिलेल्याच आहेत. पण त्याचबरोबर जर अशा पद्धतीच्या शंकेला वाव असेल की मुळातच निवडणूक चुकली आहे, तर निश्चित स्वरूपाने नैसर्गिक न्यायाच्या दृष्टिकोनातनं ज्याही लोकांनी मतदान केलंय त्यांना न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातनं याच्यामध्ये कारवाई अपेक्षित आहे आणि ती कारवाई करण्याच्या संबंधातली भूमिका आता मी घेतोय. आणि त्या पद्धतीने आता इथून पुढे निवडणुकीवर प्रश्नचिन्ह हा जसा महाराष्ट्र विचारतोय तसा कन्नडमध्येही विचारला जाईल, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. धन्यवाद.